नमस्कार, मी हर्षदा कदम तुम्हा सर्वांचं Food Minister झिरो नाईन या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा मटण रस्सा आणि सुक्कं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मटण छान असं स्वच्छ धुवून चिरून घेतलेलं आहे. सोबतच जे फॅट असतं त्याला आपण चरबी म्हणतो तेही बाजूला काढून ठेवलेलं आहे, जेणेकरून गरम तेलामध्ये टाकलं की त्याचं अंगचं तेल सुटतं आणि त्याने भाजीला छान अशी तरी येते. सोबतच मीठ आणि हळदसुद्धा घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपण आळणी रस्सा बनवतो, त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण खोबरं घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण पाणी कर गरम करून घेतो आणि ते पाणी आपण आळणी रशासाठी वापरतो. आता आळणी रशाला आपण फोडणी देऊन घेऊया. गॅस चालू करून एक मोठं पातेलं त्यावरती गरम करण्यासाठी ठेवूयात. आता त्यामध्ये दोन पळी तेल ॲड करायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला जो कांदा आहे तो गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचा. कांदा हा तेलामध्ये टाकल्यानंतर एकसारखा हलवत राहायचं, जेणेकरून तो लवकर भाजला जातो आणि एकसारखा भाजला जातो. आता कांदा भाजला की त्यामध्ये आपण हळद टाकून घ्यायची, ती छान अशी मिक्स करून घ्यायची. नंतर त्यामध्ये ॲड करायची थोडीशी कोथिंबीर, लसूण खोबरं ॲड करायचं, छान असं ते तेलामध्ये परतून घ्यायचं. इथं मी सुहानाचा मटण मसाला वापरलेला आहे, तोही तेलामध्ये टाकायचा आणि छान असा परतून घ्यायचा. छान परतला गेला की त्याचा छान असा वास येतो, त्यामुळे भाजीलाही छान अशी चव येते. आता मसाला छान असा परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण ॲड करतोय फॅट म्हणजे चरबी, तीही छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची. इथं बघू शकता तुम्ही छान असं मिक्स तेलामध्ये मिक्स करून घ्यायची. तेल सुटलं की आपण जे धुवून चिरून घेतलेलं जे मटण आहे ते यामध्ये ॲड करून घ्यायचं. तेही एकसारखं हलवून घ्यायचं. जो की आपला हळद मीठचा मसाला जो आहे ना तो एकसारखा मटणाला लागला पाहिजे आणि छान अशी चव त्याला आली पाहिजे. इथं चवीनुसार मीठ ॲड करायचं, मीठ थोडंसं जास्तच ॲड करून घ्यायचं. मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता आता छान असं तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता इथं किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता तेल सुटलेलं आहे की मग आपण जे मगाशी गरम पाणी केलेलं होतं ना, तर ते गरम पाणी आपण याच्यामध्ये ओतून द्यायचं. इथं बघू शकता छान किती अंगचं तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये गरम पाणी ओतून द्यायचं.
आता गरम पाणी ओतलं की याला छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली की त्याला झाकण ठेवून मंद आचेवरती शिजेपर्यंत बाजूला ठेवून द्यायचं. आता जोपर्यंत मटण शिजत आहे तोपर्यंत आपण रश्श्यासाठी आणि सुक्यासाठी जे वाटण लागतं ते वाटण करून घेऊयात. वाटणासाठी मी इथं दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर देखील घेतलेली आहे. आता कढई गरम झाली की त्यामध्ये पांढरे तीळ छान असे भाजून घ्यायचे. पांढऱ्या तिळाचा छान असा फ्लेवर असतो, त्यामुळे पांढरे तीळ तडतड होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथं तडतड झालेले आहेत, म्हणजे पांढरे तीळ भाजलेले आहेत. थोडीशी भाजकी डाळ घ्यायची, त्याच्यातलं मॉइश्चर निघेपर्यंत थोडीशी त्यालाही भाजून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये दोन मध्यम आकाराचे जे कांदे चिरले होते ते कमी तेलामध्ये मंद आचेवरती गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. त्यामध्येच थोडंसं आलं टाकून घ्यायचं आणि तेही छान असं भाजून घ्यायचं. एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे कांदा हा एकसारखा भाजला जातो आणि त्याचा फ्लेवरही छान भाजल्यासारखा येतो. त्यामुळे आता इथं आपला कांदा छान भाजलेला आहे. एका ताटामध्ये त्याला बाजूला काढून घ्यायचं आणि ताटामध्ये आपण जे भाजलेले आहेत पदार्थ ते सगळे एका बाजूला काढून घ्यायचे. ते थंड झाले की ते एका मिक्सरमधून वाटण काढून घ्यायचं. आता इथं मी थोडासा पुदिना पण घेतलेला आहे. आता हे वाटण आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. वाटण आपलं तयार झालेलं आहे. सोबतच मी इथं घरचा काळा मसाला घेतलेला आहे, थोडासा मटण मसाला घेतलेला आहे आणि तरी येण्यासाठी बेगडी मिरची पावडर वापरते. तुम्ही कोणत्याही ब्रँडची वापरू शकता. तर इथं आता मसाला जो आपला वाटण जे झालेलं आहे ते तेलामध्ये परतून घ्यायचं. छान तेल सुटेपर्यंत मंद आचेवरती परतलं की त्याला छान तरी येते, छान वास येतो भाजीला आणि छान चवसुद्धा येते. आता तेल गरम झालं की त्यामध्ये आपले जे घरचे काळा मसाला आहे, बेगडी मिरची पावडर आहे आणि मटण मसाला आहे ते छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं. आणि आपण मगाशी जे वाटण काढलेलं ते छान असं वाटण त्या तेलामध्ये एकसारखं हलवून घ्यायचं आणि मंद आचेवरती छान असं तेल सुटेपर्यंत परतत राहायचं. आता तुम्ही बघू शकता इथं छान असं भाजीला तेल सुटलेलं आहे, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता हा जो मसाला आहे ना, मी रश्श्यासाठी पण हाच मसाला वापरते आणि सुक्यासाठी सुद्धा हाच मसाला वापरते, दोन्ही अर्धे अर्धे मसाले वापरते. आता तुम्ही बघू शकता याला किती छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे याची छान अशी तरी पण येणार आहे आणि सुक्याला छान अशी चव पण येणार आहे. आता मसाला झालेला आहे. आता मटण शिजलंय का ते बघूयात आपण. आता मटण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि ते छान असं शिजलंय का बघायचं. आणि मटण हे मऊसूत शिजून द्यायचं, जेणेकरून आपण सुक्कं जे बनवतो त्याच्यामध्ये ते शिजलं जात नाही, त्यामुळे ते फक्त आपण परतून घेतो. आता हे छान मऊसूत शिजलेलं आहे. तर आता हे आळणी पीस जे आहेत ना एका बाजूला काढून घ्यायचे आपण. आळणी पीस बाजूला काढायचे कारण की आपण ते डायरेक्ट सुक्यामध्ये वापरणार आहे. यातलं जे फॅट आहे ते नाही घ्यायचं, कारण की जेव्हा थंड होतं, आळणी आळणी मटण जेव्हा थंड होतं तेव्हा ते फॅट एकदम आळल्यासारखं होतं, त्यामुळे ते रशामध्येच ठेवायचं आणि जे पीसेस आहेत ते आपण बाजूला काढून घ्यायचे. आता मगाशी जो मसाला आपण बनवलेला ना त्यातला हाफ मसाला घ्यायचा आणि त्या मसाल्यामध्ये दोन पळी आळणी रसा ओतायचा. त्याने सुक्याला छान अशी मटणाची चव येते. छान मिक्स करून घ्यायचं ते आणि मिक्स केलं की त्यामध्ये आपण जे बाजूला काढलेले आळणीचे पीसेस आहेत ते त्यामध्ये ओतून एकसारखं परतून घ्यायचं. आता मसाल्यामध्ये आपण आळणी मटण टाकलेलं आहे, ते छान एकसारखं हलवून घ्यायचं आणि ते सुद्धा तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर वरून ॲड करायची. आपलं इथं सुक्कं मटण तयार झालेलं आहे. कसं दिसतंय झणझणीत, एकदम गावाकडच्या भाज्यांची चव जी असते ना ती वेगळीच असते. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं फ्राय झालेलं. आता इथं मटण सुक्कं तर झालेलं आहे. आता रशासाठी जो आपण अर्धा मसाला ठेवलेला त्यामध्ये गरम पाणी ओतायचं आणि आळणी रशामध्ये आपण ते ओतून द्यायचं. तुम्ही बघू शकता काही छान तरी आलेली आहे. त्यामुळंच मसाला जो आहे ना तो तेल सुटेपर्यंत भाजायचा, जेणेकरून आपल्या भाजीला छान अशी तरी येते. आता यामध्ये तुम्ही ना चवीनुसार मीठ बघायचं आणि त्यानुसार मीठ ॲड करायचं. वरून गार्निशिंगला कोथिंबीर ॲड करायची, छान भाजीला उकळी येऊ द्यायची. इथं आपली भाजी जी आहे रस्सा भाजी तीही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम थिकनेससुद्धा बघू शकता भाजीचा, जास्त पातळी नाही ठेवायची, जास्त घट्टही नाही घ्यायची. बाकी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक.